नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swami samarth. पितृपक्षात चुकूनही करू नका ही कामे, अन्यथा होईल मोठं नुकसान. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होऊन अमावस्येपर्यंतचा काळ म्हणजे पितृपक्ष. यंदाचा पितृपक्ष सात सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि एकवीस सप्टेंबरपर्यंत चालेल. पंधरा दिवसांच्या या काळात पूर्वजांचे पूजन केले जाते आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध केले जाते. असे मानले जाते की पितृपक्षात पितरांना श्राद्ध अर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. परंतु हे सगळं करत असताना पितृपंधरवाड्यात काही गोष्टी टाळणेही गरजेचं आहे, अन्यथा तुमचे पूर्वज तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता असते. या गोष्टी कोणत्या त्या आपण सविस्तर पाहूयात. पितृपक्षात काय करू नये? नंबर एक, धार्मिक शास्त्रानुसार पितृपक्षात विवाह, गृहप्रवेश, एखादा नवीन व्यवसाय सुरू करणे अशा प्रकारचे कोणतेही शुभ कार्य करू नका. नंबर दोन, पितृपंधरवाड्यात नवीन घर, वाहन, मालमत्ता किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणे टाळावे. नंबर तीन, पितृपक्षात दारू पिऊ नका, मांसाहार करू नका. सुपारी, वांगी, कांदा, पांढरे तीळ, भोपळा, मुळा, लसूण, शिळे अन्न, काळे मीठ इत्यादींचे सेवन करू नका. नंबर चार, पितृपक्षात बूट, चप्पल, कपडे खरेदी करण्यास निषिद्ध मानले जाते, त्यामुळे या वस्तू खरेदी करू नका. नंबर पाच, पितर या दिवसांमध्ये पृथ्वीवर येतात असे मानले जाते, म्हणून या काळात तामसिक पदार्थांचे सेवन करणे टाळावे. पितृपक्षात भिकाऱ्यांचा अपमान करू नका. तुमच्या दारात कुत्रा जरी आला तरी त्याला हाकलून देऊ नका. नंबर सात, पितृपक्षात मोहरीचे तेल घरी आणू नये. मिठाप्रमाणे शेजाऱ्यांकडून मोहरीचे तेल देखील घेऊ नये. मोहरीच्या तेलात शनिग्रह असल्याने व्यक्तीची दृष्टी कमी होऊ शकते. आता बघूया पितृदोष कसा टाळता येईल. पितृदोष टाळण्यासाठी पितृपक्षात नियमांचे पालन करा, दानधर्म करा, घरात स्वच्छता ठेवा, सात्विक आहार घ्या, तर्पण आणि श्राद्ध करा आणि नकारात्मक कृत्यांपासून दूर राहा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.